कवलापूर विमानतळाचा प्रश्न लवकरच मार्गी, केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ. अनेक वर्षापासून प्रलंबित आणि लोकसभा निवडणुकीत प्रचाराचा विषय ठरलेल्या कवलापूर विमानतळाचा प्रश्न लवकरच मार्गी लावण्याचं आश्वासन सहकार व केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिले. पुढील महिन्यात संबंधित जागेची पाहणी करण्याचं नियोजन करण्याच्या सूचनाही त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या. भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी पुण्यात मोहोळ यांची भेट घेऊन त्यांना कवलापूर विमानतळासंदर्भात निवेदन दिले. कवलापूर विमानतळाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. सांगली जिल्ह्याच्या दृष्टीनं हे विमानतळ अतिशय महत्त्वाचं आहे. विमानतळ होण्यासाठी 106 एकर जमीनही आरक्षित आहे. या जागी 1966 साली तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचं विमान यशस्वीरित्या लँडिंग झाले होते. त्यानंतर या विमानतळ निर्मितीकडे दुर्लक्ष झालं आहे. यापूर्वी अनेक वेळा मंत्री महोदय आणि मान्यवरांकडून या जागेची पाहणीही झाली आहे. पण आजतागायत विमानतळ उभारण्याच्या दृष्टीने अपेक्षित हालचाली झाल्या नाहीत, असा उल्लेख प्राध्यापक वनखंडे यांनी या निवेदनात केला आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.